Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भारतीय परंपरेप्रमाणे कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजनानं करण्यात आली. प्रमुख पाहुणे, उपस्थित मान्यवर यांचा सत्कार समारंभानंतर लक्षद्वीप संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री लक्ष्मण एल चौधरी यांनी कार्यक्रमाची प्रास्ताविका मांडली. प्रास्ताविकेत बोलताना उपस्थितांना प्रथम पेसा दिनाच्या शुभेच्छा दिल्या व संस्थेची ओळख करून दिली. संस्थेचे कार्य थोडक्यात मांडले. शिवणकाम प्रशिक्षणासाठी खट्याळ ग्रामपंचायतीच्या पाच टक्के पेसा निधीमधून प्रशिक्षणासाठी अर्थसहाय्य देण्यात आले. खट्याळ, विजयपूर, बरदडी येथील गावातील स्वयंसहाय्यता समूहातील साठ महिलांना लक्षद्वीप बहुउद्देशीय संस्था कुडाशी या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शिवणकाम प्रशिक्षण बारा ऑक्टोबर ते बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत दोन महिने शिलाई प्रशिक्षणामध्ये शिलाई मशीनच्या प्राथमिक माहितीसोबत ब्लाऊज शिवण्यापर्यंत व विविध प्रकारच्या डिझाईनचे संपूर्ण प्रशिक्षण संस्थेनं दिलं. नारी घे तू उंच भरारी, फिरून पाहू नकोस तू माघारी, हा स्लोगन डोळ्यासमोर ठेवून महिला सबलीकरण व्हावं म्हणून साठ महिलांना शिवणकाम व कर्तन प्रशिक्षण देऊन स्वतः आत्मनिर्भर होण्यास महिलांना तयार केले. आज प्रशिक्षण पूर्ण केलेल्या पन्नास ते साठ टक्के महिलांनी स्वतः आपल्या स्वयंसहाय्यता समूहातून कर्ज घेऊन शिलाई मशीन खरेदी केली व स्वतःचा व्यवसाय देखील सुरू केला व करतील. पेसा दिन व शिवणकाम कर्तन प्रशिक्षण प्रमाणपत्र वाटप सोहळा प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून साक्री विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार मंजुळाताई तुळशीराम गावित, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय तुळशीराम दादा गावित, तसेच प्रमुख पाहुणे माननीय श्री एस बी सोनवणे, पंचायत समिती गट विकास अधिकारी साक्री यांच्या उपस्थितीत प्रशिक्षणार्थी महिलांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या प्रसंगी माननीय शिवाजी साबळे, उपअभियंता बांधकाम विभाग, पंचायत समिती साक्री, संदीप सूर्यवंशी, पेसा व्यवस्थापक धुळे, हितेश शेलार, पेसा व्यवस्थापक साक्री, जे पी खंडे, विस्तार अधिकारी संदीप बोरसे, उमेद तालुका ता सा व्यवस्थापक सुरेश पवार, पेसा संघर्ष समिती अध्यक्ष प्रमिला अहिरे, सरपंच खट्याळ अनिता राजू जगताप, सरपंच शिव सुनंदा शिंदे, ग्रामसेवक शिव खट्याळ, लक्षद्वीप बहुउद्देशीय संस्था कुडाशी अध्यक्ष लक्ष्मण चौधरी व सचिव अशोक ठाकरे, कृषी मित्र सुरेश चौरे, विजय बागुल, सर्व पदाधिकारी, खट्याळ ग्रामपंचायत पदाधिकारी व खट्याळ, विजयपूर, वर्दडी गावातील ग्रामस्थ, महिला प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन माननीय डी के गवळी व आभार नितीन गांगुर्डे यांनी मांडले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.